मला ना बरेच जण विचारतात की मॅडम इन्व्हेस्ट करायचं आहे का, मॅडम पैसे भरायचे आहेत का, पैसे द्यावेच लागणार आहेत का? तर मी एक गोष्ट सांगते की मला सांगा, जगामध्ये तुम्हाला कोणती गोष्ट फुकट किंवा फ्रीमध्ये मिळते? तुम्ही लहानपणापासून मोठे होईपर्यंत आत्तापर्यंत जे काही शिक्षण तुम्ही घेतलं आहे त्या शिक्षणालासुद्धा तुम्हाला तुमचा वेळ, तुमचा पैसा द्यावा लागला आहे. तिथं तुम्ही तुमची वेळ, तुमचा पैसा इन्व्हेस्ट केला आहे, तेही इतकी वर्ष जेणेकरून तुम्ही लाखो रुपये तुमच्या इन्व्हेस्ट केलेत शिक्षणासाठी. त्यामुळे तुम्ही असं म्हणूच नका की मी फ्रीमध्ये शिकत आलो आहे. इथेही तुम्ही पैसा देऊनच शिकत आलाय का, तर पुढे जाऊन तुम्हाला एखादी चांगल्या पगाराची नोकरी लागावी म्हणून. पण मला सांगा, इतके दिवस तुम्ही इतके वर्ष इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर सुद्धा तुम्हाला चांगल्या पगाराची नोकरी मिळाली का? किंवा त्या जॉबसाठी तुम्हाला काहीच तरतूद करावी लागली नाही का? काही काहींना वशिलासुद्धा लावावा लागतो, पैसे भरून तुम्हाला तो जॉब परत घ्यावा लागतो. तर असं फ्रीमध्ये तुम्हाला काही मिळालं आहे का मला सांगा. मग तुम्ही असा प्रश्न कसा करू शकता की पैसे भरायचे आहेत का, इन्व्हेस्टमेंट करायचीच आहे का? तर हो, ही जी काही इन्व्हेस्टमेंट आहे ती तुमची सेल्फ इन्व्हेस्टमेंट आहे, तुम्ही स्वतःसाठी करणार आहात, त्यातनं तुम्हाला शिक्षण मिळणार आहे. इथे तुम्हाला काहीतरी कोर्स मिळणार आहे आणि ही फी कोर्सची आहे, पण ते शिकून तुम्हाला त्यातून इन्कम कमवण्याची जी संधी आहे ते हा Digiicircle platform जो आहे तो तुम्हाला देतोय. आणि शिवाय इथं तुम्हाला कुठल्याही ऑफिसला सकाळी 9 वाजता डबा घेऊन पळून जायचं नाही आहे, 9 ते 6 किंवा 10 ते 7, 12-12 तासाची ड्युटी करायची नाही आहे. तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही असताल तिथून फक्त तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला 2 ते 3 तास काम करायचं आहे. त्याच्यावर तुम्हाला वेळेनुसार तुमच्या शिकायचंसुद्धा आहे. तर इतकं सोपं आणि इझी हे काम आहे, इतकं सोपं हा तुमचा बिझनेस असणार आहे, तरीसुद्धा तुम्ही प्रश्न विचारता, तुम्हाला असं वाटतं की यामध्ये रिस्क आहे. तर आयुष्यामध्ये रिस्क ही प्रत्येक गोष्टीत असते, पण ज्याच्याकडे हिंमत असते, ज्याच्याकडे धैर्य असतं ना, तो माणूस रिस्क घ्यायला कधीच घाबरत नाही. आणि जो माणूस रिस्क घेतो ना तो आयुष्यात नेहमीच पुढे जातो, कारण त्याला माहिती असतं, त्याला स्वतःला स्वतःवर कॉन्फिडन्स असतो की हा मी हे करणारच आहे, माझ्याकडून हे होणारच आहे, मी हे करूनच दाखवणार. हे कुठेतरी त्याच्याकडे जाणीव असते आतमध्ये, त्यामुळे तो ते पाऊल उचलतो. आणि आपण एखाद्या गोष्टीची सुरुवात जेव्हा करायची तेव्हा एखादं पाऊल आपण टाकतो ना, ती असते आपल्या यशाची पहिली पायरी, आपल्या यशाचं पहिलं पाऊल ते असतं. पण तुम्ही हे पहिलं पाऊलच जर टाकायला मागे पुढे पाहत असाल तर मग तुम्ही पुढे आयुष्यात कसं जाताल? आयुष्यात तुम्हाला पुढे जायचं आहे, भरपूर सारा पैसा कमवायचा आहे, फ्युचर तुमचं तुम्हाला ब्राईट करायचं आहे, तर तुम्हाला थोडीशी इन्व्हेस्टमेंट म्हणा किंवा तुम्हाला हे करायलाच हवं. कुठलाही बिझनेस जेव्हा तुम्ही स्टार्ट करता, साधी वडापावची गाडी जरी तुम्हाला टाकायची असेल तरी त्यासाठी जे काही मटेरियल लागतं, जे काही स्टॉलचं रेंट किंवा स्टॉल तो बनवण्यासाठी जे काही मटेरियल लागतं, त्यासाठी तुम्हाला आधी पैसा हा घालायलाच लागतो. असा कुठलाच बिझनेस नाही आहे की ज्यात तुम्हाला पैसा द्यावा लागत नाही. पण तरीसुद्धा त्यातनंसुद्धा तुम्हाला गॅरंटी नसते की तुमचा बिझनेस चालेल की नाही, तुमचे वडापाव विकले जातीलच की नाही, तुमचा धंदा चालेलच की नाही. तिथेही रिस्क असतेच, पण तुम्ही ते घेता कारण तुम्हाला ते करायचं असतं. म्हणूनच इथेसुद्धा हा जो प्लॅटफॉर्म आहे, इथं तुम्हाला ठराविक पॅकेजेस दिलेले आहेत. त्या पॅकेज आहेत ते कोर्सेसचे आहेत, त्यातनं तुम्हाला शिकायला मिळणार आहे आणि त्याची ती फी आहे. आणि मग त्याच्यासोबत तुम्ही जॉईन झाल्यानंतर लगेच तुम्हाला तुमचं काम स्टार्ट करून तुम्हाला इन्कम तुमचं कमवायचं आहे आणि त्याबद्दलचं संपूर्ण training, A to Z knowledge या कंपनीकडून तुम्हाला जॉईन झाल्यानंतर दिलं जातं. Proper training, live session, meeting सगळं असतं. ते तुमच्या वेळेनुसार जॉईन करायचं असतं, अटेंड करायचं असतं. यातून तुम्हाला सगळं मिळणार आहे. इथं तुम्हाला अवघड असं काहीच नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही विचार करताय. तर माझं म्हणणं ऐका, जास्त विचार करू नका. तुम्ही तुमचं हे पहिलं पाऊल टाका, त्यानंतर तुम्हाला कळेल की आपण योग्य निर्णय घेतला आहे.